जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, सध्या एक व्हिडिओ खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, ते म्हणजे santosh deshmukh यांचा खून. सरपंच यांचा खून झाला आणि रास्ता रोको असेल, पूर्ण मराठा समाज असेल, इतर समाज असेल, पूर्णपणे रस्त्यावर उतरलेला आहे आणि त्या पद्धतीचं दृश्य आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून, प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून आपल्याला दिसत आहे. परंतु ज्या पद्धतीने सरपंच यांचा खून झालेला आहे त्यामागे पार्श्वभूमी काय होती, नेमकं राजकारण कसं होतं आणि कोणत्या कारणावरून त्यांचा खून झालेला आहे आणि सरपंच यांचं मूळ मूळचं जे गाव होतं ते कोणतं होतं आणि एकंदरीत ते या ठिकाणी कशा पद्धतीने आलेले आहे, त्यांचा कार्यकाळ कसा होता, सरपंच किती वेळेस निवडून आले होते, एकंदरीत या व्हिडिओच्या माध्यमातून तो आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आरोपींच्या माध्यमातून जो खून केलेला आहे ते नेमकं कोणत्या कारणावरून झालेलं आहे हे सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, खुर्ची सम्राट जी या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, नक्की चॅनलला एक वेळेस सबस्क्राईब करा. मित्रांनो, ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा बिहार होतो का अशा प्रकारच्या आता प्रतिक्रिया येत आहेत, समोर प्रतिक्रिया सुरू झालेल्या आहेत. ज्या पद्धतीने एखाद्या सरपंचाचा खून होतो, एखाद्या कार्यकर्त्याचा खून होतो, मराठ्यांचा खून होतो किंवा इतर जातीचा खून होतो, संविधान राहिला का नाही अशा पद्धतीने सुद्धा बऱ्याच लोकांच्या शंका कुशंका सुरू झालेल्या आहेत. ज्या पद्धतीने सरपंचाचा खून झालेला आहे यामध्ये राजकारण कशा पद्धतीने झालं, नेमकं सरपंच हे तीन वेळेस निवडून आले होते, ते तिसऱ्यांदा सरपंच झाले होते आणि सरपंच होण्यापूर्वी त्यांचं मूळवीचं गाव जे आहे ते परळीच्या काही भागातलं होतं. काही कारणास्तव खाजगीकरण असेल त्या ठिकाणी ते राहिले नाही, जमीन पाच एकर असल्या कारणाने त्या ठिकाणी राहिले नाही, अशा पद्धतीने सुद्धा काही कारण सरपंच यांच्या घरच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. आणि ते त्यांच्या आजोबाकडेच राहत होते, आजोळाकडेच राहत होते आणि ते तीन वेळेस निवडून आले. सुरुवातीला जनतेतून निवडून आले, परत सरकार बदललं, परत सरपंच पदातून निवडून आले, म्हणजे लोकांच्या मतदानातून निवडून आले आणि परत एकदा जनतेच्या माध्यमातून निवडून आले. अशा पद्धतीने त्यांचा कार्यकाळ सुरू झाला. तीन वेळेस ते निवडून आले. तीन वेळेस निवडून आल्यानंतर जनतेचे जे काम आहे, तर वृक्षारोपण असेल, जवळपास दीड कोटी तर दीड कोटीपेक्षा जास्त निधी त्यांनी खेचून आणला आणि गावाला एक पुरस्कार मिळवून दिला. अशा पद्धतीने त्याचं काम होतं आणि सर्वसामान्य जनतेचं ते काम करत होते. त्या कारणाने त्यांची चाहत्याची जी बाजू होती, जनतेचा जो कौल होता त्यांच्या बाजूला शंभर टक्के होता. ज्या पद्धतीने ते काम करायचे, लोकांच्या सहवासात राहून काम करायचे, त्या पद्धतीने त्यांनी त्या सरपंचाला जनतेने डोक्यावर घेतले होतं आणि ते काम करत होते. आता मित्रांनो, ज्या पद्धतीने एखाद्या गावात सरपंच असेल त्याचं काम जे आहे ते काम पाहून किंवा त्यांचा पुढाकार पाहून जनता त्याच्या पाठीमागे राहत असते. त्याच पद्धतीने सरपंच हे त्या गावचे होते. आणि एक प्रकल्प सुरू झाला तो म्हणजे पवनचक्कीचा प्रकल्प. आता आपण पाहू शकतो की बीडचा भाग जो आहे ते वातावरणासाठी पोषक आहे. हवा असेल त्या हवेच्या माध्यमातून पवनचक्कीचा प्रकल्प असेल, एकंदरीत काही कंपनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी टेंडर घेण्यात आलं होतं. काही खाजगी लोकांच्या जमिनीसुद्धा त्या ठिकाणी घेण्यात आल्या होत्या आणि कंपनीच्या माध्यमातून ते काम सुरू झालं. त्या ठिकाणचे ऑफिस असतील, प्रकल्प असेल, ते प्रकल्प सुरू झाला. आणि खंडणी वसूल करण्याकरता काही गावगुंडाच्या माध्यमातून जवळपास जे आता खून करणारे गुंड आहेत त्यांच्या माध्यमातून खंडणीसाठी त्या ठिकाणी मागणी करण्यात आली. खंडणीची मागणी झाली. त्या ठिकाणी वॉचमॅन होता बौद्ध समाजाचा आणि त्या बौद्ध समाजाच्या वॉचमॅनला त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी, जे खुरे खून करणारे कार्यकर्ते आहेत, त्यांनी त्या ठिकाणी दमदाटी केली. आम्हाला भेटायचं आहे, तुमच्या कंपनीच्या प्रतिनिधीला, त्या मॅनेजरला या ठिकाणी बोलवा, अशा पद्धतीने त्यांनी त्यांना विनवणी केलेली आहे. परंतु वॉचमॅनचं काम आहे की विचारपूस केल्याशिवाय किंवा फोन लावल्याशिवाय की तुम्हाला मंदा सोडणार नाही अशा पद्धतीने त्या वॉचमॅनने सांगितलं. आणि बौद्ध समाजाचा वॉचमॅन असल्या कारणाने त्या ठिकाणी मारहाण झाली. त्या गावगुंडाच्या माध्यमातून जवळपास पन्नास साठ जण असल्या कारणाने त्या गावगुंडाच्या माध्यमातून जबरदस्ती करण्यात आली की आम्हाला मंदात जायचं, तू बाहेर सोड, तू बाजूला होय, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं आणि त्या ठिकाणी मारहाण झाली. आता ही गोष्ट माहीत पडली सरपंचाला. सरपंचाला santosh deshmukh यांना माहीत पडल्यानंतर santosh deshmukh त्या ठिकाणी हजर झाले त्या पवनचक्कीच्या प्रकल्पाच्या जागेवर. पवनचक्कीच्या प्रकल्पाच्या जागेवर हजर झाल्यानंतर एक त्या ठिकाणी काही बोलणं झालं, सुरू झालं, काही विनवणी सुरू झाल्या की तुम्ही अशा प्रकारची दमदाटी करू शकत नाही, कारण तर संविधानिक पद्धतीने जे काम आहे किंवा जे टेंडरच्या माध्यमातून ते काम सुरू झालेले आहे, तुम्ही त्या ठिकाणी खंडणी किंवा काही मागू शकत नाही, प्रकल्प हा चालू आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही जबरदस्ती करू शकत नाही, अशा पद्धतीने सरपंचांच्या माध्यमातून सांगितल्या असावं अशा पद्धतीने चर्चा सुरू झाल्या. आता सरपंच ज्यावेळेस सांगत होते त्या पद्धतीने काही बाचाबाजी झाली, बोलाबोली झाली आणि एकमेकाच्या थोबाडात मारामारायचं काम सुरू झालं. आता हे प्रकरण बरंच काही चिघळलं. अट्रॉसिटी सारखा प्रश्न, त्याचनंतर कंपनीच्या माध्यमातून केस करा अशा पद्धतीने आणि सरपंचाच्या माध्यमातून एकेरी तीन केसेस त्या पुढाऱ्यांच्यावर होणार होत्या अशा पद्धतीने सुद्धा सांगण्यात आलं. आता अट्रॉसिटी ही होणारच होती, कारण तर त्या ठिकाणी जो वॉचमॅन होता तो बौद्ध समाजाचा होता आणि त्या ठिकाणचे काही लोक होते ते सुद्धा त्या पाठीमागे त्या वॉचमॅनच्या वरती एक मारहाण झाली, आमच्यावर अत्याचार झाला अशा पद्धतीने त्या आरोपीवर अट्रॉसिटी करा अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. आणि तीन केसेस होतील त्या कारणाने त्या ठिकाणी जे सरपंच होते बौद्ध समाजाचे काही कार्यकर्ते होते. अशा पद्धतीने त्या तिन्ही केसेस होतील या कारणाने त्या तिथले बीट जमादार असतील किंवा कोण असतील पुढारी, पी एस आय कोण होते, त्यांच्या माध्यमातून त्या केस घेतल्याने आणि तो समोर बाजूला ढकलून देण्यात आली. कोणत्याही प्रकारची केस ही दाखल करण्यात आली नाही. आणि दुसऱ्या दिवशीच पी एस आय किंवा ते जे खून करणारे आरोपी आहेत त्यांच्यासोबत चहा घेणं किंवा अशा प्रकारचं काही दृश्य दिसलं आणि एकंदरीत ते वातावरण पूर्ण चिघळून गेलं. वातावरण चिघळल्यानंतर सरपंच यांना परत दमदाटी करण्याचा प्रयत्न केला. सरपंच यांना मारहाण करू अशा पद्धतीने बोलण्यात आलं आणि त्या ठिकाणी सरपंच यांचा तीन दिवसापूर्वी अपहरण करण्यात आलं. अपहरण केल्यानंतर अशा पद्धतीचं गुन्हा किंवा एखाद्या पिक्चरमध्ये सीन होतं त्या पद्धतीने हा सीन झालेला आहे. इत्यादी खूप एवढी मारहाण केलेली आहे, असं एकही शिल्लक जागा राहिली नव्हतं की त्या ठिकाणी कापलं नव्हतं किंवा एकही होल राहिला नव्हता की त्या ठिकाणी काहीतरी घातलं नव्हतं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी हेळणा केली आणि सरपंच यांना त्या ठिकाणचे जे गुंड होते त्या गुंडांनी अक्षरशः पाये चाटावा अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्यांची विटंबना केली. पाण्यावर पायावरती पाणी टाकलं आणि ते पाणी चाटावं लागलं अशा पद्धतीने सरपंच त्या ठिकाणी हेळणा केली आणि सरपंच यांचा खून केला, दुर्दैवी खून झाला. अशा पद्धतीने न्यूजच्या माध्यमातून, काही कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, समाजसेवकांच्या माध्यमातून तशा प्रकारे दृश्य सांगण्यात आलेले आहे. अशा प्रकारचं जर महाराष्ट्राचा बिहार होत असेल तर हे राजकारण नको आहे अशा प्रकारे सुद्धा काही लोकांच्या भावना आता व्यक्त होतील. ज्या पद्धतीने एखादा पुढारी असेल, त्यांचा एखादा सरपंच असेल, एखादा सर्वसामान्य लोक असेल, राजकीय लोकांच्या माध्यमातून जर तशा पद्धतीचे कृत्य होत असेल तर मला तरी वाटतं की या महाराष्ट्राचा बिहार होईल. तुम्हाला काय वाटतं नक्कीच सांगा व्हिडिओमध्ये, व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.